वीस जून ही तारीख अशी तारीख सांगण्यात आली ज्यामुळे सर्व शेतकरी बंधू खुश झाले, कारण ही जी तारीख आहे वीस जून, ही तारीख सोशल मीडियावरती तसेच मीडिया रिपोर्टमध्ये सर्वीकडे ही वीस जून तारीख व्हायरल झाली. तर ही तारीख व्हायरल झाली आणि व्हायरल झाल्यानंतर सांगितलं जात होतं की या तारखेला शेतकरी बंधूंच्या खात्यात पैसे येतील. जो काही पी एम किसान योजनेचा हप्ता आहे तो वीस जून रोजी जमा होईल असं सांगण्यात आलं, पैसे खात्यामध्ये जमा होतील असं सांगण्यात आलं. आणि आता दुसरीकडे अशी देखील माहिती सांगण्यात आली, मागच्या वेळी आपण तुम्ही सर्वांनी बघितलंच असेल, सोशल मीडियावरती तुम्ही सर्वजण व्हिडिओ बघतात. हे बघा, अशी देखील तुम्ही माहिती ऐकली असेल की आता शेतकरी बंधूंना चार हजार रुपये येणार, बरोबर? ही बातमी पण तुम्ही ऐकली ना? तर बघा, आता महत्त्वाची माहिती समजून घ्या. चार हजार रुपये येतील असं देखील सांगण्यात आलं आणि सर्वीकडे चर्चा होती वीस जून तारखेची. आता जी काही वीस जून ही तारीख आहे, नीटपणे समजून घ्या मी काय सांगत आहे. वीस जून, तर या वीस जून रोजी सर्व जे काही पात्र शेतकरी आहे, पी एम किसान योजनेचे जे काही लाभार्थी आहेत, पी एम किसान योजनेचा जो काही हप्ता आहे तो वीस जून रोजी सर्व पात्र शेतकरी बंधूंच्या खात्यात जमा होईल असं सांगण्यात आलं. परंतु बघा, वीस जून रोजी कोणतेच पैसे आले नाही, नाही दोन हजार रुपये आले, नाही चार हजार रुपये आले, बरोबर? दोन हजार पण नाही आले आणि चार हजार रुपये पण नाही आले. त्यानंतर सर्वीकडे एकच चर्चा उमटली, एकच चर्चा सर्वीकडे व्हायरल झाली, पैसे कधी येतील? पी एम किसान योजनेचा जो काही दोन हजार रुपयेचा हप्ता आहे तो कधी येईल? कारण अपेक्षित तारीख तर तुम्ही वीस जून सांगितले होते ना, तर मग वीस जून रोजी पैसे का आले नाही? बघा, सेम अशीच प्रोसेस कुठे घडली, लाडकी बहीण योजनेसंदर्भात. हे बघा, तर लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील सर्वात फेमस योजना आहे आणि लाडकी बहीण योजनेसोबत पण असंच घडलं. लाडकी बहीण योजनेचे पण पैसे वीस जून ते पंचवीस जून दरम्यान येतील असं सांगण्यात आलं, परंतु लाडकी बहीण योजनेचे पण पैसे आले नाही आणि पी एम किसान योजनेचे पण पैसे आले नाही. तर मग आता सर्वीकडे एकच चर्चा आहे, पैसे खात्यामध्ये कधी जमा होतील? चला, त्याबद्दल जी माहिती आहे ती माहिती समजून घ्या. आता सर्व शेतकरी भावांसाठी खुशखबर आहे, खुशखबर. तर आता खुशखबर काय आहे ही खुशखबर तुम्ही समजून घ्या. तुमच्यासाठी स्पेशली मी खुशखबर घेऊन आलेलो आहे भावांनो. हे बघा, आता तुम्ही सर्वजण म्हणत आहात की चार हजार रुपये, सर्वीकडे चर्चा तुम्ही बघत आहात आणि आणि कमेंट बॉक्समध्ये पण तुमचं उत्तर येत आहे की चार हजार रुपये कधी मिळतील, कारण नमो शेतकरीचे पण यामध्ये ॲड केलेले आहेत दोन हजार रुपये आणि पी एम किसानचे पी एम किसानचे पण दोन हजार रुपये, दोन हजार आणि दोन हजार रुपये चार हजार रुपये येतील असं आता सर्वीकडे चर्चा सुरू आहे आणि सोशल मीडियावरती तुम्ही बघत आहात. तर मग याबद्दल काय माहिती आहे, काय नवीन निर्णय आला तेच आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर बघा, आता जी माहिती मी तुम्हाला देतो ती माहिती नीटपणे समजून घ्या. हे बघा, चार हजार रुपये तुमच्या खात्यात जमवतील असं सांगण्यात येत आहे, परंतु मी तुम्हाला इथे स्पष्ट सांगतो चार हजार रुपये तुमच्या खात्यात येणार नाही. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत, जे खरं आहे तेच मी तुम्हाला सांगत आहे. तुमच्या खात्यात जमा होतील दोन हजार रुपये. मग आता हे दोन हजार रुपये कधी जमा होतील हा तुमचा प्रश्न आहे. हे जे काही दोन हजार रुपये आहेत ना तुमच्या खात्यात आता जमा होणार आहेत, जमा होणार जमा होणार मग ते कधी जमा होणार असा देखील तुमचा प्रश्न आहे. तर बघा, जे काही दोन हजार रुपये आहेत ते तुमच्या खात्यात अपेक्षित आहे. अचानक अचानकपणे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा होणार आहेत पी एम किसान योजनेचे. हे पी एम किसानचे पैसे आहेत, पी एम किसान योजनेचे. जे तारीख सांगितली होती ना अपेक्षित वीस जून, तर या तारखेला पैसे आले नाहीत, ही तारीख पूर्णपणे खोटी ठरली. त्यामुळे आता तुम्ही सर्वजण ज्या गोष्टीची वाट बघत आहेत, पी एम किसान योजनेच्या हप्त्याची वाट बघत आहेत, ते तुमच्या खात्यात पैसे जमवतील कोणत्याही क्षणी. आता जी माहिती मी तुम्हाला देत आहे नीटपणे समजून घ्या. हे बघा, जरी जून महिन्यात पैसे आलेच नाही, जूनमध्ये जरी तुम्हाला दोन हजार रुपये आलेच नाही तर समजून जायचं जुलैमध्ये तुम्हाला पैसे मिळतील. मग जुलैमध्ये कोणत्या तारखेपर्यंत अपेक्षित आहेत पैसे येणे? हे बघा, जुलैमध्ये तुम्हाला जुलैच्या पहिल्याच आठवड्यात पैसे मिळणार आहेत. जवळपास माझ्या माहितीनुसार एक ते पाच एक ते पाच या तारखेदरम्यान पैसे जे आहेत पैसे तुमच्या खात्यात पडतील. सर्वात मोठे अपडेट, जरी जून महिन्यात पैसे आलेच नाही तर आता तीस जूनपर्यंत जरी पैसे आलेच नाही तर मग तुम्हाला जुलै महिन्यात एक ते पाच या तारखेदरम्यान तुमच्या खात्यात नक्की म्हणजे नक्की नक्की पैसे येतील. ओके, तरी सर्वात मोठी अपडेट आहे आताची. त्यानंतर लाडकी बहीण योजना आणि पी एम किसान योजनेचा जो काही हप्ता आहे तो सेम थांबलेला आहे आणि तो आता लवकरच जमा होणार आहे, लवकरच. त्यामुळे थोडी तुम्हाला प्रतीक्षा करावी लागणार आहे. लाडक्या बहिणी पण प्रतीक्षा करत आहेत आणि शेतकरी बंधू पण आता प्रतीक्षा करत आहेत, परंतु या संदर्भात निर्णय द्यायला पाहिजे, निर्णय द्यायला पाहिजे, काहीतरी या संदर्भात घोषणा करायला पाहिजे ना. शासनाने घोषणा करण्याचं काम आहे की पैसे कशासाठी थांबवण्यात आले, पैसे कोणत्या तारखेला तुमच्या खात्यात टाकले जातील, या संदर्भात घोषणा करायला पाहिजे ना. ते शासनाचं काम आहे ना. शासनाने त्याबद्दल सांगायला पाहिजे की आम्ही या या तारखेला पैसे टाकणार आहोत, तुम्ही या तारखेपर्यंत वाट बघा.
बरोबर आहे की नाही? ठीक आहे, पैसे तर कुठे जाणार नाही, पैसे तुमच्या खात्यात खात्यात पैसे येणारच आहेत, परंतु थोडीफार तुम्हाला वाट बघावी लागणार आहे अजून. आणि महत्त्वाचं म्हणजे हे बघा, जेव्हा पण पैसे तुमच्या खात्यात येतात तेव्हा तुम्हाला एस एम एस येतो, त्यामुळे एस एम एसकडे लक्ष द्या, कारण एस एम एस आल्यावर तुम्हाला समजेल की दोन हजार रुपये आले म्हणून. ओके, त्यामुळे थोडी वाट बघा, पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत. आणि हो, तुम्ही जरी हे सर्व कामे केले असतील, जमिनीची पडताळणी, त्यानंतर ई के वाय सी, या सर्व जे कामं तुम्ही केले असतील तर मग टेन्शन घेण्याची गरज नाही, तुमच्या खात्यात पैसे येतीलच, पैसे येतील. ओके, त्यामध्ये तुम्हाला घाबरण्याचे काही टेन्शन नाही. आणि ज्यांचं काही ई के वाय सी बाकी होती, संपूर्ण जरी ते प्रोसेस केली नसेल तर मग त्यांचे पैसे थांबवले पण जाऊ शकता बरं, हे सांगता येत नाही, ही प्रोसेस पण आहे, नीटपणे समजून घ्या. पैसे थांबवले पण जाऊ शकतात जरी तुम्ही ते काम केलं नसेल तर. तर बघा, घोषणा तर झाल्या आणि अपडेट तर दिल्या जातात, रोज तुम्हाला काही ना काही बातमीमध्ये माहिती मिळते, बातमी तुम्हाला रोज मिळते, बातमी रोज मिळते, परंतु पैसे काही खात्यामध्ये येत नाहीत. त्यामुळे आता सांगता येत नाही तुम्हाला तीन वाजायला पैसे येतात की चार वाजायला पैसे येतात की दहा वाजायला पैसे येतात, सांगता येत नाही. कोणत्या क्षणी तुमच्या खात्यात पैसे येतील, कारण वेळ झालेली आहे. आता जे मी तुम्हाला सांगितलं ना की जुलै महिन्यात, हे बघा जुलै महिन्यात पैसे येतील असं तुम्हाला सांगितलं ना मी, जुलैमध्ये एक ते पाच तारखेदरम्यान पैसे येतील असं तुम्हाला सांगितलं ना मी. असं नाही की याच तारखेला येतील, ही तारीख पुढे पण जाऊ शकते, बघा पुढे पण जाऊ शकते, नाहीतर जून महिन्यात आता याच महिन्यात देखील पैसे आता पण येऊ शकतात, सांगता येत नाही. अचानकपणे आता पण पैसे तुमच्या खात्यात जमा होऊ शकतात, पुढील काही तासात पण पैसे जमा होऊ शकतात, नाहीतर जून महिन्यात अजून पुढील एक दोन दिवसात पैसे येऊ शकतात, नाहीतर मग जुलै महिना उजळेल मग तो तेव्हा पण पैसे येऊ शकतात, सांगताच येत नाही. कारण महत्त्वाचं म्हणजे स्पष्टीकरण दिलेलं नाही, घोषणा केलेली नाही, त्यामुळे संपूर्ण हे जे आहे त्यामुळे तफावत निर्माण झालेली आहे. परंतु काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, पैसे तुमच्या खात्यात बरोबर रेग्युलर जमा केलेच जातात, फक्त एवढे तेवढं पुढे मागे तारीख होते, दुसरं काही नाही. पुढे मागे तारीख होते परंतु पैसे खात्यामध्ये येतातच, काही काळजी करू नका. ओके, चला ठीक आहे. तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जरी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करून ऑल नॉर्थ सिलेक्ट करा. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. काही नवीन अपडेट असेल तर पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो.